हाय सर्वांना, कसे आहात सर्वजण? मस्त आहात ना? मी पण मस्त आहे. स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलचं नाव आहे सासरची माणसं. तर घर साफसफाई चाललेली आहे बरं का, कारण की हे फॅनचं काम हे कधी पण झटकत असते फॅन आणि पुसत असते, तर तरी मी आज झटकून घेतला. आता मला मस्त असं वाटतं त्याला खात्या घ्यावा, खसा खसा घासावा, पण माझा काय हात पुरत नाही आणि मग नुसतं आता झाडूनच चाललं आहे सध्या. आपल्याकडे टेबल असताना तर मला ना असं राडा असल्यानं मला नाही आवडत बरं का, पण तरी मी पुसते. आणि काय होतं, आपण जास्तच करायला गेलो ना घासाघुसीचं काम नाही, फॅन बंद पडा म्हणून मला त्या गोष्टीची पण लई भीती वाटते. पण आपल्याला आता बघू, स्टूल वगैरे जर भेटला ना मला कुठं, तर मी असं का असं थोडंसं पुसन, तरी माझा एवढा काही हात नव्हता पुरत, पार फॅनला वाकडं करून करावं लागत होतं मला. तर इथं कपाटावर पण खूप घाण साचली होती, कारण धूळ वगैरे येते ना आपल्या खिडकीतून, धूळ वगैरे येते, तर त्याच्यामुळं पोरी पण काय करतात, काही ना काही वहीचे पुस्तकं, बु वहीचे हे कवर वगैरे सर्व कुठं पण पाडलेलं असते. घरात लहान लेकरं म्हटल्यावर कसं असते, कुठे कागद करणार, काय करणार. आणि ह्यांचं कसं असतं, काही खिलोणे असले की कपाटावर फेकायचे, कारण का कपाटावर फेकण्याचं कारण असं आहे की पोरींनी परत तोंडात नाही घातलं पाहिजे, मग काही पण असो, मग त्याच्यामुळे जे काही ते पटकन कपाटावर फेकतात की त्यांचा हात नाही लागला पाहिजे. आणि कधी त्यांनी वस्तू मागितली की ती पटकन देता आली पाहिजे, त्याच्यामुळे त्या कारणाने ते कपाटावर काही ना काही टाकत असते. तर आता मान्य आहे आपल्या घराचा कलर जो आहे, भिंतीचा कलर पूर्णपणे खराब झालेला आहे आणि आपल्याला म्हणजे आता घरमालक काय म्हणतोय माहीत नाही, कलर वगैरे द्या रूम खाली करताना. आता लहान लेकरं म्हटल्यावरती किती आपण त्यांना फटके द्या, मारा, काही करा, काही पण करा, पण त्यांना पेन्सिल एकदा हातात आली ना ते असे पराक्रम पराक्रम करतात.
एवढी गोणीभर कचरा निघलाय. आता हे बेडच्या खाली आवरायचे, पण उद्या आवरेन.
तरी मी खूप फटकवत असते, नका करू.
हे बेड सरकवायचं म्हटलं माझी एनर्जी जाईन, भांडी तशीच राहतील घासायची.
आता तीन वर्ष झालं आम्ही आता इथं राहतोय म्हटल्यावरती रंग खराब होणारच. जर आपलं स्वतःचं असतं तर आपण दिला असता कलर, पण आता हे भाड्याने, आता बघूया जर रूम खाली करायच्या वेळेस बोलला की घर खूप घाण गेलं तर घाण म्हणजे कलरनी, तर बघू त्याला नाही पण नाही म्हणता येणार ना, जे केले आहे ते आपण जे डिपॉझिट दिले आहे त्यातले थोडे का होईना, पण शक्यतो नाहीच घ्यायला पाहिजे, कारण तीन वर्ष झालं आपण राहतो म्हटल्यावरती.
म्हणून ते उद्या सुट्टी ना त्यांना. बेडच्या पाठीमागे एवढाच कचरा आहे, लय निघन लय. आता हे कपाटावरच आहे, अं, जाळ्या वगैरे झटकल्या. उद्या काय करेन मी, गोधड्या धुईन. आज हे आवरलं, उद्या गोधड्या. बा बरं किती राडा दिसतोय. आपण नुसतं वरवर स्वच्छ करतोय, तरी बी राडा.
कलरच्या बाबतीत कलर खरंच आपण खूप घाण झाला.
बघा ना, वरवर स्वच्छ दिसतं
दोन वर्षाला तरी आपण कलर द्यायला पाहिजे.
वर वर आपण स्वच्छ झाडू मारतो तरी बी असाच कचरा होतो.
पण पुरी लहान आहेत म्हटल्यावर त्यांना पण, ज्याच्या घरात छोटे मुलं आहेत त्यांच्या घरात ही सर्व रंगरंगोटी आपल्याला प्रत्येक ठिकाणी दिसणार आहे.
आणि आतमध्ये लपलेलं बघा ना,
तर असो जाऊ द्या,
तर कसं आहे कचरा.
पोटातलं आहे.
लहान मुलांना आपण किती मारलं काय केलं ते काय ऐकणार आहेत का आपण.
आपण वरतून किती स्वच्छ मेकअप बिकअप केलं, पण आपल्या पोटातली आतमधली जी घाण आहे ती किती डेंजर असते,
तर इथे चालली होती प्रांजल माझ्यासोबत गप्पा वगैरे मारत होती, मम्मा असं मम्मा तसं.
<laughs>
आणि सगळे ब गोणीत आहे ते सगळे कागद कुगदच आहेत बरं का.
भयंकर अशीच असते. आपण वरवर छान राहतो पण आतमधून एकदम भयंकर.
जे बुक आहेत ते कधी न लागणारे, ते कपाटावरचे खिलोणे आहेत काही काही ते न लागणारे आहेत, ते मी सगळे त्या गोणीमध्ये भरलेले आहेत.
तसंच आहे वरवरचं ते सौंदर्याचा दिखावा आहे ते तसंच असतं.
आणि बेडखाली पण कचरा आहे बरं का, पण बेड सरकवणं माझ्याच्याने झालं नसतं, कारण भरपूर जड आहे, त्याच्यामध्ये
म्हटलं काय नाही, पण घर आवरावं म्हटलं आपलं, नाही का.
मग इतकं घाण निघले तर घरावरच लागल ना.
भरपूर असं सामान आहे. तर म्हटलं हे जर आले ना, कारण दुसऱ्या दिवशी सुट्टीच होती रविवारची, म्हटलं तेव्हा मी हे करन, साफसफाई करन बेडच्या खालचं.
आता सगळं झाडून झुडून सगळं झटकलं वगैरे, हे राडा कलरच नाही, लय घाण दिसते, पुरी घाण
जोपर्यंत मी झाडून झुडून सर्व गोदड्या पण धुवायच्या होत्या, पण काय झालं, पावसा असा पाऊस चालू आहे ना की सुकायला नावच नाही, म्हणजे ऊनच नाही.
ते मॅक्सी मला धुवायचाच आहे, त्याच्यामुळं घाण झालंय नाही का.
आणि तुम्हाला माहिती आहे आपल्या इथं गॅलरी नसल्यामुळे ना गोदड्या वगैरे सुकवायचा खूप प्रॉब्लेम येते.
बसून लय असं लोड घेतला मग मला चक्कर आल्यावर होत, त्याच्यामुळं
तर आपलं जेवढं माझ्याच्यानी सध्या तरी शक्य झालं ते बघू आता दिवाळीच्या वेळेस झालं शक्य तर आता मी हे करन.
बाथरूम वगैरे झटकले सगळे.
सध्या ते तुम्हाला माहिती आहे आजीचं पण तसं झालं म्हणून मला ना मूडच नव्हता कोणती गोष्ट करायची नाही का. पण तरी म्हटलं सण येतोय, आपण थोडी तरी साफसफाई केली पाहिजे.
मम्मा.
आजीचं असं झालं, सिरियस होती आजी, तर मग मला वाटत होतं जावा जावा भेटायला, पण ती दवाखान्यात होती. मम्मी बोलली नको येऊ, आणि मग तिला गावी नेले, आजीला सध्या तरी गावी नेलेलं आहे. आणि हा व्हिडिओ म्हणा मला खूप म्हणजे तसंच राहिलं होतं, हे करायचा, पोस्ट करायचा बाकी होता तसाच, कारण खूप दिवसाचा व्हिडिओ होता. म्हणजे तुम्हाला सांगू का, घट बस स्थापना व्हायच्या अगोदरचा. तर मग मस्तपैकी रॅक वगैरे धुवून काढलं, सगळं घासलं वगैरे, आणि नंतर किचन वगैरे साफ केलं.
मम्मा.
आणि कारण सगळं मग किचन एकदा मूड देवाचे गाणे लावले, स्वामींचे गाणे लावले, पटापटा पटापटा असे कामं पण असे पटपट व्हायला लागले. आणि मग कामाला लागले पटकन. आणि त्यात प्रिशा पण एवढी काही त्रास देत नव्हती पटपट, कारण प्रांजल त्यावेळेस प्रांजलने शाळेला सुट्टीच घेतली होती, कारण त्यावेळेस तिचं ना तुम्हाला सांगते तिचं पोट दुखत होतं, तिला उलटीसारखं होत होतं, म्हणून म्हटलं नको जाऊ शाळेत, कारण शाळेत उलटी वगैरे आले तर कोण साफ करणार ना, त्याच्यामुळे तिला बोलले नको जाऊ. मग ती घरीच होती त्या दिवशी पण. मग सगळं साफ वगैरे केलं, किचनचा सगळा राडा वगैरे सर्व काढला. आणि मग कसं फक्त कलरचाच प्रॉब्लेम आहे, कलर ना आपला लयच घाण झालेला आहे, खूपच हे वाटतं. आणि जे तेलाचे डाग आहेत वरचे, मी पण ते पण घासले मी खसा खसा, कारण तेवढीच भिंत थोडीशी खराब झालेली आहे. मी सगळं घासून घुसून घेतलं आणि मग हे केलं, काथ्या घेतला तारीचा, सगळं घासलं स्वच्छ आणि मग साफ केलं सगळं. आता ते तेलकट आहे, मस्त काढण्याचा प्रयत्न केला पण ते काही निघलं नाही, पुसलं वगैरे स्वच्छ पण निघलंच नाही. पण लादी आहे जी किचनची स्टाईल आहे ती सर्व निघली स्वच्छ, पण जे बाकीचे आहे ते नाही निघलं, तरी मी करण्याचा प्रयत्न केला, पुसलं वगैरे नाही का. कारण आपण रूम खाली करताना नको कोणी म्हटलं पाहिजे अरे किती घाण लोक इथं राहत होते. तर स्वच्छच आता मला हे तर आहे ज दसऱ्याचं, पण जेव्हा रूम खाली करताना मला साफसफाई करावंच लागणार आहे, त्यावेळेस पण करण, नाही तर मग जमलंच तर मी काय करेन, एखादा डब्बा मी मस्त प्रयत्न करते, काय ना काय मागवत असते ऑनलाईन, कशाने हे डागडूग जाईन, कशाने ते डागडूग जाईन, सगळं प्रयत्न करते. कारण मलाच हे ना हे असं आवडत नाही भिंतीवरचे लई. कारण मम्मीने मला कधी व्हिडिओ कॉल केला आणि मम्मी मला जास्त बोलती, म्हणती ते घर बघ कसं भिंती खराब झाल्या, ते खराब झाले, भिंती कलरचं जास्त दिसतं ना. मग मी काय ना काय प्रयत्न माझा चालूच असतो की आपण ना भिंत सगळी स्वच्छ झाली पाहिजे. तसं किचनचं मला जेवढं माझं म्हणजे हात पुरतो तिथपर्यंत मला शक्य वाटते की आपल्याला हे स्वच्छ करायचं, मी तिथपर्यंत पूर्ण प्रयत्न करते. पण भिंतीचं नाहीच करू शकत, किती घासा काय करा, भिंतीचे डागडूग निघतच नाही. तर इथं बघू शकता माझा अवतार कसा झाला होता, सगळं हे करायचं होतं आणि मग थांबलीच नाही, नॉनस्टॉप काम केलं सगळं. मॅ मिक्सर बिक्सर धुवून काढला, मिक्सरला पण धुवून काढला, कारण कधी कधी तेलकट होऊन जातो मिक्सर. तर चांगलं माझं थोडं सांडलं तर मी पुसून घेत असते. आणि मग म्हटलं चला मिक्सरला पण मस्त आंघोळ वगैरे घालू फ्रेशपैकी. बाकी सगळं आवरलं होतं आणि फरशी पुसायची बाकी होतं. आणि आता इथं प्रिशाचं चाललंय बरं का बडबड. तर चला बाय बाय, आवरते आता एवढं क किचनचंच बाकी होतं. आजीचं आता काय होतंय सांगता येत नाही, सिरियस तर आहे सध्या. तर चला आत्ताशी सगळं आवरलं, सगळं सगळं स्वच्छ दिसतंय का आता? सगळं स्वच्छ, सगळं भांडे वगैरे सगळं घातले, तर किचन पण सगळं स्वच्छ झाले, सगळं रॅक वगैरे दिसतंय का? वरचं वरचं पुसून घेतलं, आता फक्त फरची पुसायची राहिली, मग झालं सगळं काम. लय टका कसा अवतार झालाय माझा सगळं आवरू आवरू, लय अवघड आहे. थांबा, यांचा फोन येतोय, बोलते.